हा इकडे बघ, हा इकडे बघ बिस्किट. ऐ काजू इकडे बघ बिस्किट. हे बघ, हा बघ, हा बघ, हा इथे दिसतोय. हा बघ, हा बघ, हा बघ, हा हा हा, बघा बघा बघा. हा हा हा. कशाला घाबरायचं? काय करते मी? काही नाही करत. खाऊ देते तुम्हाला. हो हो. अरे बाबा, आता नाही आहे. शंपा शंपा, आता शंपा शंपा शंपा, आता शंपा. झालं झालं झालं. टाटा. जा आता, जा आईकडे जा. ती आई वाट बघत असेल. बॉल देऊ का तुम्हाला खेळायला? बॉल खेळता का तुम्ही? काय खेळता? बॉल खेळता? थांब थांब. बॉल खेळायचं? बॉल खेळायचं आहे बॉल. हो. अरे बापरे. काय काय? ये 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 लवकर लवकर. कसं सुंदर बघतो तो, कसं सुंदर बघतो. ये लवकर लवकर. चिकू, इतका का घाबरतोस तू? वेगळा वेगळा राहतो सगळ्यांपेक्षा. आले बाबा, ये ये. हे बघ, हे बघ, हे बघ, तुझे मित्र आले बघ. ए मेव ये, लपाछुपी ये. ती बघ आई आली. जा आईकडे जा आता. चला चला, आई आई वाट बघते. अरे सरळ मार्गाने जाणं सोन्या, तिथून कुठून ये लवकर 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 लवकर. हे इथून जा, जा जा पटकन जा. हे इकडून जा, जा इकडून जा, जा लवकर जा पटकन जा. आई आली तुला, तुम्हाला बोलवायला. आई बोलवायला आली. जा जा. काजू, तू तर फारच डेअरिंगबाज आहे रे. हां, तुला नाही वाटत भीती? ये, येतो का तू माझ्याकडे? ये घरात येतो का? अली बापली, असे लाड करतो का? आईचा लाड. हो झालं झालं. आता सोबत जायचं. आता नाही आहे माझ्याकडे काही. नाही, मी आता हे बंद करणार आहे. नाही आहे आता काहीच नाही आहे माझ्याकडे. शंपा झालं, शंपा. बघ पा चिकू किती सुंदर बसलाय. चिकू, ए चिकू, अरे बाबा मेऊ, अरे लपाछुपी तुला पाहिजे का? तू कुठून घुसतो, कुठून घुसतो, कुठून घुसतो?
ये ये ये, तुझ्यासाठी मित्र आणले मी. बघ, हे बघ, ये बरं यांच्यासोबत खेळ खेळ, ये लवकर लवकर खेळ याच्यासोबत. ये ये बरं खेळायला ये बरं, आमच्या लपाछुपीशी खेळायला ये बरं. कशाला माझ्या मागे मागे येत आहात? मी आता काही देत नाही तुम्हाला, आता मला कामं आहेत सोनू. कामं आहेत. चला जा आता आईसोबत जा. हां जा. मिल्की यांना बोलाव तिकडे, चला बोलाव तिकडे त्यांना. नाही नाही नाही, नो. अरे बाबा, असे सुंदर बसून गेला, असे सुंदर बसून गेला. बस तिथे.